इनाम आहे सचिन मामाला पासेचा इनाम आणि समाधान करताना पाचशेचा इनाम आपल्याला धन्यवाद गाड्या क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू झाली दोन गाड्या पडता आहेत आणि दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे लढत नाही निर्विवाद वर्चस्व या सुट्टी मेकर बाहेरून या गाडी क्रमांक सात लावून घ्या बापू गाडी क्रमांक सहाचा निकाल सहाचा निकाल आहे तास क्रमांक दोन मधून पळली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न शेठ शेट सुसगाव पलवान राणा विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या दाबाईल गाडी मालकाचा चालकाचं चा हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पळाली डावीला पाहाला पैलवान राणा विलास देशमुख उजवीला पाहला पलवान राणा विलास देशमुख वाई आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा यांचा उर्फ चांद पाला आणि डावीला पाला नाथ साहेब धुमा सुजगाव अर्णव साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षेओले यांचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर